पुण्यातील गणेशोत्सवाने नेहमीच नागरिकांच्या हृदयात विशेष स्थान घेतलंय. पेशव्यांच्या दरबारात तर हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जायचा. तसेच या मंदिराला स्वतःचा असा जाज्वल्य इतिहासही आहे. तुम्हाला उत्सुकता लागलीच असेल ना की मी कोणत्या मंदिराबद्दल बोलते? चला तर मग जाणून घेऊयात पुण्यातील खिंडीतलं गणपतीचं मंदिर. या मंदिराचा इतिहास राजमाता जिजाऊ, पेशवे आणि चाफेकर बंधू अशा अनेक दिग्गजांच्या आठवणी या मंदिराला जोडलेल्या आहेत. नमस्कार, मी पूनम आणि तुम्ही पाहतात न्यूज अनकटचा स्पेशल रिपोर्ट. पुण्यामध्ये अनेक ऐतिहासिक गणेश मंदिर आहेत, त्यापैकीच एक म्हणजे खिंडीतला गणपती. खिंडीतला गणपती नावाने प्रसिद्ध असलेले हे मंदिर पार्वतीनंदन गणपती देवस्थान म्हणूनही ओळखला जातो, जो पुणेकरांपासून अनभिन्न आहे. या खिंडीतला गणपती मंदिराला राजमाता जिजाऊ यांनी भेट दिली होती. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाजवळ गणेश खिंडीमध्ये हे मंदिर 400 वर्षाहूनही अधिक वर्ष हे देवस्थान वारसा जपतोय. युनेस्कोच्या सांस्कृतिक वारसा संवर्धनासाठी आशिया पॅसिफिक पुरस्कारांमध्ये या मंदिराला आदरणीय वास्तू याचा दर्जा देण्यात आलेला आहे. खिंडीतला गणपती आत्ताच्या रस्त्यांमागे दडला गेलाय, त्यामुळे इथं मंदिर आहे हे लवकर कोणाच्याच लक्षात येत नाही. गणरायाचे मुख्य मंदिर हे दगडी बांधकामात आहे. मंदिराच्या आवारामध्ये 3 दीपमाळ असून मंदिराच्या सभामंडपावरती लाकडी सुंदर नक्षीकाम करण्यात आलेलं आहे. मंदिराचा कळस हा पोकळ असून यामध्ये माणसांना सहज जाता येत असल्याचं म्हटलं जातं. सभामंडपात गणरायाचे अत्यंत प्रिय वाहन असलेले मूषक राजाचे दगडी शिल्प आहे. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये श्रींची सुंदर अशी आकर्षक मूर्ती आहे. सिंदुरी गणरायाची ही मूर्ती सुबक असून चतुर्भुजही आहे. या खिंडीतल्या गणपतीचा इतिहास असा आहे. या खिंडीतल्या गणपतीच्या मंदिराचं दर्शन छत्रपती शिवाजी महाराजांच्या माता जिजाऊंनी घेतलं होतं. या गणपती मंदिरातील पुजाऱ्यांच्या स्वप्नामध्ये तिथे कसबा गणपतीची मूर्ती असल्याचं आलं होतं. हे जिजाऊंना सांगताच त्यांनी तिथं खोदकाम केलं आणि तिथे स्वयंभू गणरायांची मूर्ती सापडली. आज पुण्याच्या मानाचा गणपती असलेल्या कसबा गणपतीचं सुंदर असं मंदिर राजमाता जिजाऊ यांनी बांधलं. पेशव्यांच्या काळामध्ये खिंडीतलं गणपती जवळच विहिरीमध्ये धनही सापडलं असल्याचं बोललं जातं. त्यानंतर आता विनियोग पेशव्यांनी या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी केला होता. पेशव्यांचं सैन्य मोहिमेवर निघताना सीमेवरील खिंडीतल्या गणपतीचं दर्शन घेऊनच मोहिमेवरती निघायचे, अशी इथल्या इतिहासाची नोंदणी या खिंडीतल्या गणपतीबाबत आहे. त्याचप्रमाणे क्रांतिकारी चाफेकर बंधूंनी 1897 साली रँड या जुलमी इंग्रज अधिकाऱ्यांच्या खुनाचा खलबत देखील याच खिंडीतल्या गणपती मंदिरामध्ये रचला होता. इंग्रज अधिकाऱ्यांचा खून झाल्यानंतर खिंडीतला गणपती पावला असं सांकेतिक भाषेमध्ये लोकमान्य टिळकांना कळवण्यात आलं होतं.
या मंदिराला जीर्ण अवस्थेतून बाहेर काढून त्याचे नूतनीकरण करणारे व्यक्ती आणि संस्थांच्या प्रयत्नांना आदरणीय वास्तू या पुरस्काराने गौरवण्यात आलं होतं आणि पुणे महानगरपालिकेनेही त्याला वारसा स्थळाचा द्वितीय श्रेणीचा दर्जा दिलाय. अशा अनेक इतिहासातील घटनांचा खिंडीतील गणपती साक्षीदार असल्याचं मानलं जातं. तर हा होता आजचा विषय. भेटू पुढील भागात एका नवीन स्पेशल रिपोर्टसह. पाहत रहा NewsUncut. धन्यवाद.